आंबेगाव तालुक्यातील चास ते चिंचोली रस्त्याचे काम सुरू असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचा असल्याचा आरोप चास ग्रामस्थांनी केला आहे. या रस्त्याच्या साईड पट्ट्या खोदून त्याचे मजबूतीकरण करण्याच्या नावाखाली माती आणि माती मिश्रित मुरुम टाकून या साईड पट्ट्या बुजवण्याचे काम चालू असल्याचा आरोप करत चास ग्रामस्थांनी हे काम बंद पाडलं आहे. यासोबतच रस्त्याच्या कामासाठी वापरण्यात येणारी खडी, मुरुम आदी साहित्यांचा दर्जा निकृष्ट असून पाणी मारत असताना फक्त पाणी शिंपडून ठेकेदारांकडून काम केल्याचा दिखावा करत बिल उकळण्याचा प्रयत्न असल्याचेही उपस्थितांनी म्हटलं आहे. दरम्यान सहाय्यक अभियंता संग्राम भिसे यांच्याकडे निकृष्ट कामाची तक्रार केली असता त्यांनी प्रथम सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. मात्र ग्रामस्थांचा संताप अनावर झाल्याचे लक्षात येताच आपण सदर काम बंद करू असे तोंडी आश्वासन दिले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते नाथा भोर, दशरथ भोर, विक्रम बारवे, मिलिंद बारवे, संदीप कोकणे, दौलत बारवे, निवृत्ती झोडगे आदी उपस्थित होते.
आता चास चिंचोली रस्त्याचं काम चालू आहे रुंदीकरणाचं. त्या रुंदीकरणाचे काम काम चालू असताना एकदम चार नंबर क्वालिटीचं काम चालू आहे. इथं जे साईड पट्टीला माती मुरुम उकर माती उकरली होती तीच माती साईड पट्टीला पुन्हा भरण्याचं काम चालू आहे. या या डंपरमध्ये तीच काढलेली मातीवरती डंपरमध्ये आहे. आणि ही जी माती आहे ही माती या खडीवरती टाकून त्यांनी पाणी ज्यावेळेस मारलं त्यावेळेस अशी परिस्थिती आहे की त्याचा गाळ होतोय. हे पहा, अख्खा गाळ होतोय खाली. हे सगळं गाळ आहे आणि हे सगळं उघडं पडलेलं आहे यांचं. हे गाळ गाळ बाजूला वाहून जाऊन हे एकदम दोन नंबर दर्जाचं काम चालू आहे यांचं. हे फक्त पैसे खायची कामं चालू आहे त्यांची, बाकी काही नाही. राहून राहून या गावचा विकास पुन्हा पुन्हा होणार नाही. आज रस्त्याची इतकी बिकट अवस्था आहे. हे पहा, अख्खी मातीमध्ये काम चाललेलं आहे या रस्त्याचं. म्हणजे यांनी फक्त आहे ना, यांचे ठेकेदार जे आहेत ना, हे मनमानी कारभार चाललेला आहे यांचा. हे कोणत्याही सर्वसामान्य लोकांचं कुणाचंही ऐकत नाही. आज ही चिंचोली गाव आहे, या चिंचोली गावामधलं कोणीही स्थानिक माणूस इथं कुणीही नाहीये. कारण सगळे सरपंच बिरपंच सगळे घाबरतात या ठेकेदार लोकांना. त्याच्यामुळे हे दोन नंबरचं काम चालू आहे. आज आम्ही चासवरून येत असताना या रस्त्याची पाहणी केली, अख्खं खराब काम चालू आहे. आमची शासनाला एवढीच विनंती आहे, नामदार दिलीप वळसे पाटलांना आणि माजी खासदार शिवाजीदादा आढळराव यांना पण विनंती आहे, आज तुम्ही तुमच्या निधीमधून ही कामं दिली आहेत, तुम्ही चांगल्या हेतून ही कामं दिली आहेत, पण ठेकेदारी लॉबी जी गुंड प्रवृत्तीची वागते यांना थांबवण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांना लोकांनी तुम्हाला प्रतिनिधित्व दिलंय, तुम्ही लोकांचं सर्वसामान्य लोकांची विकासाची कामं व्यवस्थितरित्या होतात का नाही याची पण खात्री केली पाहिजे. हे जे तुमचे गावगुंड आहेत यांना सांगून ही कामं व्यवस्थितरित्या हँडल करून घेणे एवढीच आमची तुमच्याकडे विनंती आहे. मी आता सहाय्यक अभियंता भिसे साहेब यांना फोन लावत आहे. ते फोनचा रिस्पॉन्स पण सर्वसामान्य लोकांचा फोनचा रिस्पॉन्स पण देते नाही.
हॅलो.
हॅलो साहेब, मी विक्रम बारे बोलतोय.
हा. बोला.
साहेब, इथं चिंचोलीमध्ये कामावरती आलो होतो.
बर.
तर सकाळी मी इकडे घोडेगावला चाललो असताना तिथं तुम्ही जे शिवाच्या ओढ्यामध्ये जी माती टाकलेली आहे त्या मातीने इकडे साईड पट्टी भरायचं काम चालू होतं.
बर.
तर मी त्या ठेकेदारांना म्हणलं, बुवा हे तुम्ही का माती टाकून काम चालू आहे? ते म्हटलं का नाही नाही ती माती नाही मुरुम आहे. अहो साहेब, ती माती आमच्या देखो तुम्ही काढलेली आहे.
बर.
हा, आणि आता जी रस्त्यावरती जो पांगवले तुम्ही आणि पाणी मारलं त्याचा गाळ झालेला आहे रस्त्यावरती.
हा. बर.
मग या अशी दोन नंबरची कामं करायची का साहेब?
मग ते ठीक आहे, त्याला मी काम बंद करायला लावतो, आल्यानंतर बघतो.
अहो साहेब, हे जे इथं चिंचोलीमध्ये काम झाले, तुम्ही एवढे दिवस हे करत होता, आखी पावडरची खडी टाकली खाली. हा,
पावडरची.
जो खाली खालचा पाया केला सहा फुटाचा जो तुम्ही बेस आखलाय खाली, त्याच्यात खडीचं प्रमाण किती होतं आणि पावडरचं प्रमाण किती होतं?
हा हा.
अहो पाणी तरी मारले का तिथं खाली? ते आख कोरड्यावर टाकून दिले सगळं.
हा साहेब, ही कामं राहून राहून होणार आहेत का?
ठीक आहे मी. हा नाही नाही, काम आपल्याला चांगलंच काम अ, करायचं आहे बरं का.
मग साहेब चांगलं काम करायचं.
आणि आता तुम्ही ऐकून घ्या.
तुम्ही ऐका बिसे साहेब, तुम्ही कामाच्या देखरेखीवर देखरेखीवरती आहेत ना?
बोला. आहे ना.
मग तुम्ही पाहिलं नाही का ती पावडरची खडी टाकत होते ते?
नाही नाही, अहो आपण आता त्यावेळेस ना आपण पाणी मारून घेतलेले, रोलिंग करून घेतलेले
अहो पाणी माराय पाणी काय साहेब, एक आख टँकर असं
आणि त्याच्यावरती खडीकरण केलेले आपण. खडीकरण बी तुम्ही येता जाता बघताय ना, है की नाही?
अहो बिसे साहेब, पण तुम्ही ती पावडर खाली पावडरची खडी टाकली की नाही टाकली साहेब?
ठीक आहे, बघा ऐकून घ्या, तुम्ही जे म्हणताय ना, ऐकून घ्या माझं.
हा
तुम्ही जे म्हणताय ना की त्यांनी तिकडची माती जर टाकलेली आहे तर ती मी माती पूर्ण काढायला लावणार.
हा.
आलं लक्षात?
अहो बरं साहेब, मला एक सांगा, तुम्ही खाली सहा फुटाचा बेस केलाय, काय ठिकाणी दोन फुटाचा केलाय, काय ठिकाणी चार फुटाचा केलाय, जिथं जागा अवेलेबल भेटन तशा पद्धतीने केलंय, हे तर बरोबर आहे.
हा हा. असं कुठं झालेलं आहे? आपण सरसकट ऐकून घ्या, आपण सरसकट जे आहे ना दोन दोन मीटरने खोदकाम.
बऱ्याच ठिकाणी दाखवतो आम्ही तुम्हाला आल्यावरती. आम्ही
आता रस्त्याचं वाटोळं व्हायचं, मग तक्रार कोणी, आम्ही कोणाकडे नंतर तक्रार करणार ना? हं? या कामाचं स्वरूप तर कळलं पाहिजे ना आम्हाला कमीत कमी.
बरं, मी बोलतो साहेब, तुम्हाला त्याला लावतो.
हा, अभिषेक साहेबांना बोलून किंवा आता मी आहे ना तुमच्या त्यांना फोन केला, तो आता कोण आहे ते ठेकेदार,
हां,
त्यांना फोन लावला होता.
साहेब.
महाजन, महाजन आहे ना? हो, महाजन कोण आहे महाजन?
इंजिनियर येतो.
हा इंजिनियर, त्यांना फोन केला होता. ते म्हणले मी सुट्टी आहे, काम चाललंय ते सुट्टी गेलं, इथं कामाची देखरेख कोण करणार मग? तुमच्या सोपवलं काय सगळं? मग तुमच्या सोपवलं असेल तर तुम्हाला थोडीफार माहिती पाहिजे ना कामाच्या स्वरूपाची, कसं आहे काय आहे ते. हा, तुम्ही काही ठिकाणी आता हे जर साईड पट्टा सहा फूट सहा फूट उकारलं का नाही?
हो,
काही ठिकाणी तुम्ही चार फूट रुंद केलं, काही ठिकाणी सहा फूट, खोली किती, काही ठिकाणी दोन फूट आहे, काही ठिकाणी दीड फूट आहे, काही ठिकाणी एक फूट आहे. हे कसं काय बरं? मग तो रस्ता खासल्यावर त्याला जबाबदार कोण?
कारण की त्याच्यावर ज्या तिकडे आपलं एकच फोटो घेतलेला आहे आपण ना, तर ही पट्टी पहिली डाऊन येणार, त्यामुळे तो पट्टा भाग वर येणार अजून आपला, हे लेवल येणार मग.
हा हा बरं ये बरोबर आहे ना. मग जिथं दोन फूट खो जिथं दोन फूट तुम्ही उकारलं, काही ठिकाणी एकच फूट उकारलं,
हो, त्यामुळेच एकच फुट उकारले ना, कारण की ही पट्टी पडलेली आहे पूर्ण आपली.
बरं सहा फूट तुमचं सहा फूट अंतर प्रत्येक ठिकाणी भरणार आहे का तुमचं मोजल्यावर? काही ठिकाणी चारही फूट आहे, काही ठिकाणी तुमचं पाचही फूट आहे. तुमचं अंतर सगळीकडे सारखं भरत नाही ना. हं?
बरं का, तुम्ही ना फक्त आमच्या ना ठा- थोड्या प्रश्नांचे फक्त आम्हाला तुम्ही सविस्तर माहिती द्या, बाकी आम्हाला तुमच्याशी काय घेणं देणं नाही काय. आता तुम्ही फक्त या इथं फक्त देखरेखीला आहे, मेन माणसं तर तिकडेच आहे कुठंतरी लांब. आता त्या महाजनला फोन लावला, ते म्हणले मी रजेवरती सुट्टीवरती. आता मेन कॉन्ट्रॅक्टर काय इथं येत नाही, बरोबर? मग आता ह्या आम्ही नेमकी ही तक्रार कोणाकडे करायची बा मग? आणि रस्त्याचं काम निकृष्ट चाललेलं आहे. हे जे केलंय ना, माती मिश्रित खडी आहे, तुम्ही मुरुम जायच्या ऐवजी माती वापरलेली आहे. मग हे म- म्हणजे याच्यात असं हे नाहीच आहे, सगळं डुप्लिकेट काम आहे.
नाही.